नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Walwa तालुक्यातील तुजारपूर, इस्लामपूर, कामेरी या ठिकाणी उत्कृष्ट असे संगम क्लासेस व श्री रामानुजन क्लासेस नावाने क्लास घेणारे शिक्षक प्राध्यापक गणेश जयकर निकम यांना राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आविष्कार सोशल अँड एज्युकेशन फाउंडेशन इंडियाच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने शिक्षक दिनाच्या निमित्ताने राज्यभरातील शिक्षकांचा सन्मान सोहळा सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. उत्कृष्ट शिक्षक, सरपंच आणि उद्योजक अशा तिन्ही क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या मान्यवरांचा सन्मान आविष्कारचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय पवार, निवड समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते उमेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या सोहळ्यात वाळवा तालुक्यातील तुजारपूर गावातील एका युवकाचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आल्याने सर्वच बाजूने कौतुक होत आहे. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव यांच्या हस्ते आणि हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचे पुरस्कार प्रदान केले. प्राध्यापक गणेश निकम यांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य, त्यांनी घडवलेल्या विद्यार्थी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी घेतलेले वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, समाजाप्रती त्यांची असलेली आत्मीयता या सर्वांचा विचार करून त्यांना हा पुरस्कार बहाल करण्यात आला. त्यांना या पुरस्कार बहाल केल्याबद्दल शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व तुजारपूर पंचक्रोशीमधील सर्व लोकांनी त्यांचे अभिनंदन केले. सरपंच व संगम क्लासेसचे आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर समाजातील इतर प्रतिष्ठित व्यक्तींनीही त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमासाठी संगम क्लासेसचे सर्व संचालक पत्रकार रामचंद्र पाटील, प्राध्यापक Arjun Nikam sir, M T S अधिकारी अंकुश पाटील, अमोल शिंदे, आविष्कारचे जिल्हाध्यक्ष साद पटेल, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष मनोज कंगळे, जिल्हा संघटक स्नेहल खंकाळ, रेखा सोनकवडे, ए बी शेख, जब्बार शिकलगार, शंकरराव देशमुख, संतोष गायकवाड यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांचे निष्ठावान व कार्यकर्ते जयकर निकम यांचे चिरंजीव आहेत. कार्यक्रमाचे निवेदन संजय घोडके सर यांनी केले. Laxman Patil, seven star news, Islampur.